मकरसंक्रांत म्हटली तर पतंग उडवण्याची स्पर्धा आलीच. आकाशात उंचच उंच पतंग उडवत शर्यत लावून कोण कोणाची पहिली पतंग पेच लावून भूल करणार ही या पतंगीच्या स्पर्धेतली मजा. पण हीच मजा काहींच्या मृत्यूचं तर काहींच्या जखमी अवस्थेचं कारण ठरली आहे. कारण पतंग उडवताना अवकाशात पेच लावण्यासाठी प्रत्येक पतंग उडवणाऱ्या व्यक्तीची धारेदार मांजाला पसंती असते. मात्र आता हा धारेदार मांजा मुंबईसह राज्यातील छत्रपती संभाजीनगरसह चंद्रपूर आणि नागपूरकरांच्या जीवावर बेतला आहे. मकर संक्रांतीनिमित्त सोमवारी राज्यभरात दिवसभर पतंगबाजी पाहायला मिळाली. मात्र यावेळी अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा देखील वापर झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे यात अनेक जण गंभीर जखमी झालेत. तर मुंबईत पश्चिम द्रुतगती मार्गावर नायलॉनचा मांजा गळ्याला अडकून एक दुचाकीस्वार जखमी झालाय. तर बारा डिसेंबरला पश्चिम द्रुतगती मार्गावर नायलॉनच्या मांजामुळे एका पोलीस हवालदाराचा सुद्धा मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगरसह नागपूर जिल्ह्यात वेगवेगळ्या घटनांमध्ये नव्वद पेक्षा अधिक नागरिक जखमी झालेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये मकर संक्रांतीनिमित्त मोठ्या प्रमाणात पतंगबाजी दरवर्षी केली जाते. यंदाही अशीच काहीशी पतंगबाजी पाहायला मिळाली. मात्र शहरात बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा वापर झाला असल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. त्यामुळे जिल्ह्यात पतंगबाजीमध्ये पन्नास पेक्षा अधिक जण जखमी झालेत. यात नऊ महिन्याच्या मुलाचाही समावेश आहे. विशेष म्हणजे चार जण गंभीर जखमी असून वीस पक्षी मांजात अडकून जखमी झालेत. तर नागपुरात वेगवेगळ्या घटनांमध्ये चाळीस जण जखमी झालेत. यात लहान मुलांची संख्या सर्वाधिक आहे. ज्यात रिंग रोडवरून पन्नास वर्षीय दुचाकीस्वार जात असताना अचानक मांजा समोर आला, त्याचा गळा कापला गेला. या घटनेत ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर तातडीने शस्त्रक्रिया सुद्धा करण्यात आली आहे. शिवाय भानखेडा येथे देखील अशीच काहीशी घटना घडली आहे. एक अठ्ठावीस वर्षीय युवक नायलॉन मांजामुळे जखमी झालाय, त्याला दहा टाके लागलेत. दरम्यान मुंबईत पोलिसांनी मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजाचा वापर टाळण्यासाठी पंचवीस डिसेंबर पासून विशेष मोहीम सुरू केली होती. या मोहिमेत चौदा जानेवारीपर्यंत मुंबईतील विविध पोलीस ठाण्यांमध्ये ब्याण्णव गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणी आतापर्यंत सत्तावन्न जणांना अटक सुद्धा करण्यात आली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.